बघा, स्पीड पोस्टसाठी पहिल्या 50 ग्रॅम वजनासाठी 40 रुपये व त्यानंतरच्या प्रत्येक 50 ग्रॅमला 20 रुपये शुल्क लागत असल्यास 300 ग्रॅम वजनाच्या पार्सलच्या स्पीड पोस्टसाठी किती खर्च लागेल असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो? प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो. 300 ग्रॅम वजनाचं काय करायचं, एक स्पीड पोस्ट करायचं 300 ग्रॅम वजनाचं. आता यातील पहिला 50 ग्रॅम जे वजन आहे, पहिल्या 50 ग्रॅम वजनासाठी दर आहे 40 रुपये. लक्षात घ्या, इकडं 50 ग्रॅम मांडा, 50 पहिले म्हणजे पहिले 50 ग्रॅम यासाठी लागणार 40 रुपये ही रक्कम. आता गणित काय म्हणते की नंतरच्या प्रत्येक 50 ग्रॅमला 20 रुपये शुल्क आकारल्या जाते. आता ही वजाबाकी करा, पहिले 50 ग्रॅम संपले, वजाबाकी 250 ग्रॅम. आता 250 ग्रॅम उरले सर. या 250 ग्रॅममध्ये 50 ग्रॅम किती आहेत, किती वेळा येतात, तर 5 वेळा येतात. म्हणजे या 5 टप्प्यासाठी प्रति 50 ग्रॅम 20 रुपये एवढा खर्च, म्हणजे या शेवटच्या 5 50 ग्रॅमसाठी एकूण 20 पंचे 100 रुपये हा खर्च. हा 100 रुपये खर्च अर्थात नंतरच्या 250 ग्रॅमसाठी, लक्षात या ना तुमच्या, 300 ग्रॅम वजनाच्या पार्सलच्या स्पीड पोस्टसाठी किती खर्च करावा लागेल लक्षात घ्या. 100 आणि 40, त्याचं उत्तर लेकरांनो 140 रुपये. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. ओके.
संकीर्ण प्रश्नसंच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येतो.